20 रुपयाला, 20 रुपयाला एक, 20 रुपयाला एक कपडे घ्यायचे तुला.
ए, पाहिजे का?
शर्ट घ्यायचं का रे तुला?
पाहिजे का? 20 रुपये दे.
20 रुपयाला
द्या ना.
दे पहिले, दे 20 रुपये
ऑफर आहे.
ब्लॅक पाहिजे होता मला, ब्लॅक.
दे.
ब्लॅक का? थांबा एक मिनिट.
मग पहिले 20 रुपये दे.
असं चालन का?
हा.
20 रुपये काढते पहिले.
हो, अरे काय केलं रे एवढं?
कपड्याच्या घड्या घालते, जे कपडे घालत नाही ते,
अरे काय एवढं काय
ते जसं होईल तसंच होईल.
जे कपडे घालत नाही ते
कपडे विकाय चालले काय तू?
त्याचे अलग ठेव आणि तिचे अलग ठेव कपडे.
तर काय मग अलग अलगच असते आमचे सगळ्यांचे.
मग गोताळा गोताळा करून.
ते कपडे काढले नाही कपाटातले.
सगळ्यांचे वेगवेगळे कपडे असते आमचे. इथं वरती माझ्या साड्या, इकडे इकडे जे
एवढ्या साड्या आहेत तरी म्हणते साड्या नाही, साड्या नाही करत राहती.
काय हे बघ, इकडं इकडं त्यांचे साहेबांचे पॅन्टी, इथं त्यांचे शर्ट, इथं टी शर्ट, इथं माझे कपडे, इथं अनुचे कपडे, सगळ्यांचे वेगवेगळे.
घालायचा तपास नाही त्यातले एक साड्या तरी घालते का?
तरी पण हे साहेब आमचे नीट ठेवत नाही कपडे.
काय नाही, मी आज काय संबंध येत नाही, मी तुला सकाळी सांगितलंय.
आता हे अनुचे ना लय कपडे झाले.
एवढा राडा करून ठेवला अख्खा.
आणि जी बारीक इथे बारीक आहे, जे बारीक आहे ते काढ.
जे बसत नाही ना अनुला कपडे आता, ते सगळे मी आता लहान कोणाचं बाळ असतं त्यांना देऊन टाकणार आहे.
हे हे नाही ना बसतं ना, जे बसत ते ठेवायचं.
बसत नाही.
बाबू एवढे कपडे बसून का त्या कपाटात नेऊ?
मग
अरे काय कपडे राडा करून टाकला सगळा.
हे बघ, नवीन नवीन टी शर्ट आहे, नवीन टी शर्ट हे घेतलेले बघा, पोरगी घालत नाही, नको म्हणती घालायला, तिला हाफ कपडे लागतात
दर रुमाल
ए न्यू रुमाल नीट ठेवा, भेटत नाही टाइमला.
तिला. नाही, रुमाल मी बाजूला ठेवते.
आई शर्ट एका साईडला ठेव.
सगळी बाजूला ठेव तिला.
मग तुमचे शर्ट कुठं असतात? ह्यो कप्पा तुमचाच आहे की
मला भेटत नाही शर्ट मग ते घालायला.
हे बी नाही होत ना तिला,
असतं ते.
मग घालत जा की तिला.
हा थंडीचं कुठं शॉर्ट, थंडीचं शॉर्ट कपडे नको.
नेऊन लय राडा करून ठेवला इथं पूर्ण.
हे असंच उचल नाही.
काय नाही ते लावायचे व्यवस्थित साहेबांचे.
मावशी आहे तुझ्या मग तिला पटापट होऊन जाईल. तिसऱ्या मावशीला बोलायचं का दुसऱ्या?
बघू काय म्हणते मी त्यांना त्यांना आमचे कपडे घडी घाल.
अनुच्यातले कपडे बारीक बारीक आहे ना,
ओ आई, या की कपडे घडी घालू लागायला.
तिला
अनुच्यातले कपडे आहेत बाबू.
खाला खा रे. तिला एक कपडे विकायला चालली ती.
यांना हे नवीन नवीन अलग ठेव,
एवढे कपडे विकले तर मला किती किती पैसे येतील
ही शर्ट मला वाटतं उद्या घाला.
हे नवीन अलग ठेव.
उद्या व्हिडिओ काढायला? इस्त्री नाही ना त्याला.
इस्त्री आण. हा ना राव, इस्त्रीने वांद होती.
करायची नाही.
काढू का?
मला वाटतं 15 शर्ट काढून ठेवते बाजूला, इस्त्रीच करून आता सगळ्या शर्टला.
काढू का? ओ मी मस्करी केली. आल्या बघ खरंच
आता तू बोलायला जात आहे ना, आता राग आला तिला,
दाटण म्हणले हो मी.
आता राग आला तिला.
अर्ध्या तासात घालते मी एवढं कपडे.
इधर <laughs> बघ ना
मध्ये दुकान मांड.
<laughs> तेच म्हणलं तिला, चल घेऊन बाजारात.
केवढे कपडे केले हिने.
मंगळवारच्या बाजारात कपडे
<laughs> मंगळवारच्या बाजारात असे टाकतात कपडे ती, जुनी पाणी घेऊन येतात विकायला.
उद्या घोटाळा फाट्यावर चांगला बाजार आहे, घोटाळा फाट्यावर.
जुनेच आणतात नाही उद्या कपडे. हा ना काका?
जुनेच आणतात, पॉलिश बिलिश करून आहे ना.
हा.
हे तुझं आहे ना,
इस्त्री बिस्त्री बिस्त्री करून.
हे तुझं आहे.
माझे वेगळे ठेवा, अनुची तिकडे ठेवा.
विकल्यावानेच वाटायला लागली न्यू. बोल ना.
हे आयते घेतलेलं काय?
20 रुपयाला, 20 रुपयाला एक, 20 रुपयाला एक कपडे घ्यायचे तुला?
ए, पाहिजे का?
शर्ट घ्यायचं का रे तुला?
पाहिजे का? 20 रुपये
हा.
20 रुपयाला
दे.
द्या ना.
दे पहिले, दे 20 रुपये
ऑफर आहे.
ब्लॅक पाहिजे होता मला, ब्लॅक.
दे.
ब्लॅक का? थांबा एक मिनिट.
मग पहिले 20 रुपये दे.
असं चालन का?
हा.
20 रुपये काढते पहिले. ए, पाहिजे का कपडे?
ते कपडे घेऊन चालले जा. तुला काय पाहिजे रे
खरं
कपडे पाहिजे का?
बाबा?
20 रुपयाला, 20 रुपयाला आहे
हे शर्ट खरंच मला आवडतं तुझं. हे
काय दे
कपडे.
काय लागलं याला?
10 रुपयाचं काय का?
काय माहिती, तू धुतला नाही नीट ते.
मला बस असं पाहिजे ना.
घालणार का उद्या?
पाहिजे का?
त्याला लागले घाण म्हणले ना तू.
दे ना.
मग धुवून हा
बसलं पाहिजे पण मला.
20 रुपये काढत घ्या.
धुवायला काढ, तसंच ठेवून टाकशील. घाण लागले तर मग धु.
बरं ठेव तिथे, ठेव रे.
शर्ट प्रेस करून आणायला लागणार आहे. ते काय लावलं रे कानाला?
फुल.
हे तर काय हवा
रात्रीचे फुलं
मी पोरगी काय फुल
नमुना.
नाही लाव.
लावायला कानाला?
रात्रीचे
दादा लावायचं म्हणून.
काय आहे बाबा, माहितीच नको घालू.
फुलं नाही तोड आहे ना, रात्रीचे फुलं नाही तोडा.
येडे आहेत ते पोरं.
सकाळी तोडले.
बघा ना, आणि आपल्याला एखादं
घेऊन जा तू, आपलंच माल आहे.
20 रुपये काढा भाऊ आणि घ्या चला.
20 रुपयाला घेऊन जा बाबा, फुकट नका घेऊ बाबा.
ऑनलाईन पेमेंट आहे का?
एक तर आम्ही इतक्या लांबून कपडे आणलेत.
ऑनलाईन नाही आमच्याकडे, ऑनलाईन नाही.
न्यू जे खराब झाले ना ते काढून टाक रे.
काय
हे शर्ट बघ ना, खराब झालं वाटते.
खराब आहे का ते? चांगलं शर्ट आहे की ते.
इस्त्री केल्यावर होईल भावड्या.
त्याला लागले ना मग काहीतरी त्याला.
काय लागले दाखव त्यांनी.
तू धुत नाही ते नीट नाही ठेवलं ते. फेकून टाकतो.
नाही काय कलर आहे.
नाही.
गुलाबी.
कलर लागलेला त्याला ह्याचा त्या दिवशी.
आला टाकायचा थोडासा,
घरात.
नाही रे, घराचा नाही, तो आपला होळीचा कलर लागलेला त्याला.
थोडा आला टाकायचा आला.
होय. 30 रुपये किती रुपये?
दे तुमच्या मम्मीला पाहिजे का? 20 रुपये द्या घ्या.
रुमाल कशाला गोळा करतो?
ते फुल पाच शिवली कशाला काम
हा, तिकडचे कपडे काढी तीस.
ए, रुमाल नको घेऊन पळू.
रुमाल सोडून काय पण नाही उचलून.
रुमाल आधीच कमी याच्यात.
रुमाला 30 रुपयाला आहे.
<laughs> रुमाल मागे हा.
रुमाल मागे बाबा.
लाग ना त्याला.
हे पाहिजे का? सांगा लवकर तुमच्या मम्मीला.
साडी येते.
साडी नाही, ड्रेस आहे, ड्रेस आहे.
मावशी एक आहे. 10 रुपयाला. चल मावशी, तुझ्यासाठी.
त्यासाठी तर तो आपली माणूस होती.
काय
नको मला, नको नको.
मावशीसाठी 10 रुपयाला ड्रेस. चल जा, तुझ्यासाठी काय पण, त्यासाठी काय पण 5 रुपयाला.
आपलाही माल आहे, आपलाही माल आहे, आपलाही माल आहे. हे आता घातलं होतं ना ग? नाही,
नाही नाही.
<laughs> मावशी तर प्रॉपर वाटते बाबा.
मावशीलाच बसून टाकू आपण.
हा.
हे मी उद्या घालणार आहे, हे मी उद्या घालणार आहे.
या कपडे पॅन्ट का भाऊ 10 10 20 20 रुपये.
चला,
10-10 रुपयाला आहे. चला, कस्टमर आले बघा ना. आणि
अय या इथे या.
ए, पाहिजे का?
कस्टमर आले.
आणि YouTube ला दिसते या.
पैसे नाही.
ये नाही दिसते मला YouTube ला दिसते का या.
10 रुपयाला. तुमच्या मम्मीच्या कामाचं आहे ना.
हाय, welcome to guys. Saurabh जोशीचा छोटा भाऊ कुणाल जोशी.
अय, पाहिजे का? अय मन्या, पाहिजे का?
काय काय मावशी तुला पाहिजे का ते गायचे पैसे?
नको. मम्मीला
हिला बोलावले बघ इथं, हिला बोलावले ते उभीच थांबली तिथं मागासपासून.
पैसे खाऊन आले ना गजर घालून दिला
नाही ना,
तुझं तर फोटो काढतोय.
काय रे?
मग काय
हे शर्ट चांगलं आहे, याला कधी फिटिंग मारून आणणार?
आणतो ना नवीन आहे ते.
नवीनच आहे ते अजून. फिटिंग मारून आणायची, घालायचं आपण.
टिंग मारल्याशिवाय शर्ट घालत नाही मी. मी समोर जाणार पुण्यात त्यावेळेस दे माझ्याकडं.
काय पॅन्टी घालतोय, एवढा लहान लहान पॅन्टी घालतोय.
ते नीट ठेव, ते नीट ठेव नेऊ.
चांगलं फुल पॅन्टी घालून
शर्ट इस्कडी नको. मी सोमवारी चाललोय पुण्यात, त्यावेळेस घालून जाईल. ते फिटिंग मारून तिथंच घालून.
जाताना उघडं जाणार का तू?
नाही तुझं बांगड्या नाना कलेक्शन दाखव ना बांगड्यांचं,
उघडाच जाणार मी शर्टवर, मा नको टेन्शन घेऊ तू.
तो इस्त्री करणं तिथं घालून.
बांगड्यांचं कलेक्शन
बांगड्यावर लावून ठेवले आणि
गणे आता बघ कसं कपाट आहे, नंतर सगळ्या कपड्यांच्या घड्या घातलं मग दाखवते कपाट.
कलेक्शन
हा
गाईज.
माझे नीट ठेव फक्त, तुमचे नाही ठेवले तरी चालेल.
हा म्हणजे 2 दिवसामध्ये विचका पुचकी करायला सगळे कपडे.
मी नाही विचकत बिचकत बाई.
एक तर एक शर्ट काढलं तर सगळे शर्ट ते पाडून टाकतो.
20 रुपयाला एक, 20 रुपयाला एक, 20 रुपयाला एक. घ्यायचं कुणाला घ्यायचं का? मी बोल ना, तू असं बोल ना.
रस्ते का माल सस्ते में, रस्ते का माल.
हा, कितने रुपये में, कितने रुपये में?
रस्ते का माल सस्ते में लो भाई, किसको मांगता है? अच्छा अच्छा कपड़ा है, लो. तुझं नाही कोण ऐकणार, जा तिकडं.
नानी याला कामाला लावतं का वारडायला?
<laughs>
कस्टमर गोळा करा ना आपले, ते माणसं माहितीये ना गणी.
मावशी तुला पाहिजे काय?
द्या बाबा, काय काय
त्यासाठी 100 रुपये.
आम्हाला
सत्ते.
आम्हाला इथे 20 रुपये का तुम 100 रुपये लगावे क्या?
हॅलो, इथं वरती आहे. तुला पाहिजे का?
घाल पटापटा घडी. निवूच्या नादाला लागलं की असंच काम असतं, त्यामुळे निवूच्या नादाला नाही लागत.
यस.
टान टान टान. माझ्या अनु काय करते?
ये उद्या घाल का तिला.
कोणाला आलीच?
तिला नका दाखवू, आताच म्हणून ती घाल.
अनुचं नाव घेतलं नाही, अनु आलीच. हे इडी अनु,
ओय ओय, 20 रुपये काय मागताय क्या? 20 रुपया, 20 रुपया नहीं मागताय. 20 रुपया, 20 रुपया मागताय क्या?
तिच्या हातात मोबाईल असते ना, उसको कुछ नाही मग.
दर गणू तिथं ठेवूया का साईडला, तिथं वर, तिथं ठेव ना खुर्चीवर.
हे घाण लागेल ना त्याला.
खुर्चीवर कुठं घाण लागणार त्याला.
दिल की मोरक तू है.
बकुळे.
तू ही है मेरी शबनम हया है.
मावशी, तिकडे शर्ट आहे का अजून?
ए मेरी जानू.
शर्ट शर्ट इकडे टाका सगळे त्याचे. नाही का?
चला चला, शर्ट शर्ट एका साईडला घ्या पटापटा. नीट ठेव त्याची पण इस्त्री नको इस्कडू, त्याला इस्त्री नाही करायला लागत.
हे काय होतं थंडीचं घालायला?
अरे हिनी कुठं, अरे अख्खे कपाटाचा नाश करून टाकला होता हिनी.
मग आता करते ना व्यवस्थित.
आणि नाव माझ्यावर घेती, स्वतः करते.
ते जुने जुने कपडे अलग ठेव, जे घालायचे ते नवीन नवीन अलग ठेव.
तेच करावं लागणार आता.
त्या लेकीचे जास्त कपडे खरं म्हणा गेलं तर.
अन्नबाईचे जास्त कपडे.
घे पटापटा न्यू घडी घालून तू. न्यूचे अजून काय लय राहिले. वरचे पण करणार आहे तू तुझ्या साड्या बिड्या, ते नंतर करत बस.
मग
ते उद्या करायचं.
नाही, आजच सगळं.
आजच सगळं.
जेवण नाही बनवायचं का?
एकदा मला इच्छा, मूड आला ना.
हे बघ, हे घालायचं तुला.
त्याच्या खाली पेपर विपर टाकायचा होता ना खाली.
<coughs> नको.
नको.
शर्ट शर्ट द्या मावशी प्रत्येक. पेपर टाकला ना, ते आपण एक कपडा काढला ना, मग ते लगेच गोळा मोळा होऊन जातात. हे आमचे कसं खाली तिचं आपण एक एक कपडा व्यवस्थित काढून त्यामुळे. सर ग, जा तिकडे बेडवर जाऊन बस आणू. तुला भीती वाटायली का तिकडं?
तुम्ही का बघायला आले का इथं? उद्या
टाइमपास करायला आली ती.
पॅन्ट ती.
त्यांचे त्यांचे नंतर ठेवायचं.
अजून मारण्याचं ढीग आहे रे. तू बघ कशी वळ.
आ जाओ, आ जाओ, आ जाओ, इधर इधर आ जाओ.
असं म्हणू नका, नाही तर येतील लोक.
आताशी माझेच अजून चालू आहे.
शर्ट कमी आहे काही? किती शर्ट आहे तिथं पण असन शर्ट अजून. तिथं आहे बघ, तिथं एक शर्ट आहे ना घडी घालून ठेवलं.
सकाळी दोन तीन शर्ट असतील
अजून इथं कपडे आहेत.
ते द्या इकडं वाईट.
तुझे.
तीन आहेत.
अरे मग मला घालाय शर्ट का भेटत नाही?
तू घेतच नाही कुठं काय जर
भेटत नाही म्हणजे शर्ट आहे का?
हे बघ,
हे त्याला काय लागले व्हाईट शर्टला?
कशाला?
काय नाश करून टाकला तुम्ही?
कुठं काय लागले?
पिवळे पिवळे दिसते मला त्याच्यावर काहीतरी.
हा, तुला पिवळा दिसत असेल.
कुठं पिवळं दिसतंय तुला?
तू ठेव, त्याचं काय ऐकत.
अरे इथं डाग दिसले हो मला माग.
काय नाही, तुला ते टॉर्च चमकला असेल पिवळं.
ते कलर दिसतो ना त्याच्यामध्ये.
हे कुणाचं आहे? तुझं आहे. पाहिजे तर गर्दी नाही करणे का रे, मग त्याचं गर्दी करणे का नाही तर नाही भागवत जाते.
म्हणून डॉन. <laughs>
म्हण्या पाहिजे तर उभं राहायचं, नाही तर रस्ता कलटी.
भाग संपले वाटतं शर्ट गणित.
लागून.
काय?
आता.
सौ का दो, 100 का दो, चलो 100 का दो.
100 का दो नहीं है, 100 का तीन है.
100 का तीन है क्या? हाँ, 100 का तीन, 100 का तीन, ले लो ले लो.
हाँ, आजा. तेरे मम्मी को मागता केलं का या?
रस्ते का बाहर सस्ते में.
किती जबलं जबलं घालती तू.
कोण? तुमच्यासारखी हटकुळी आहे का मी?
एवढं झबले झबले.
चला उरक नेऊ पाटापाटा, बघू आवरलं.
हा.
नेऊ झालं का रे?
हा,
हो कसे लावले?
सगळे कपडे लावलेत मी आता.
तर काय करते, कपाट पुसती?
पुसून घेते ना आता.
तुला काम काय आहेत दुसरे?
तर एवढे कपडे लावले म्हणल्यावर पुसायला नको का त्याला? मी म्हणले ना कपाटात कपडे बसणार नाही.
बसवले सगळे नेऊन, सगळे साफसफाई करून टाकली.
मग
केवढा राडा झाला होता नाही तिथं, हा ना का नेऊ? केवढे कपडे झाले ते ग?
एवढा राडा दिसत होता इथं.
हा ना,
झाले फायनली कपडे घड्या घालून.
निवले खुश झाले हा.
किती दिवस झाले मला कंटाळा येत होता लय.
नाही तर नेऊ रडायला आलती, नाही तर नेऊ.
मला आहे ना ते कपडे बघितले की मला असं वाटायचं छी बाबा कधी घडी घालून मी एकदा. हा
सगळे झाले. बघा नेऊन कसे लागले नेऊच्या बांगड्या.
माझ्या साड्या आहे, तुमची पॅन्टी, इथं शर्ट, इथं माझे कपडे, खाली अनुचे कपडे.
अनुचे कपडे जास्त वाटायला लागले रे. <laughs>
आ हा आले थांब.
माझे शर्ट पण भरपूर आहे.
ते दाबू दाबू बसवले त्यामुळे कपडे कमी वाटतात, पण दिसते की नाही छान. आणि डेली यूजचे इथं ठेवले.
माझा बरमुडा कुठे आहे?
घरातच आहे. जे कपडे आपल्याला लागत नाही ना ते ठेवले इथं.
हुशार झाली की तू
हुशार ते मी आधीपासून.
आता, दमली असशील लय.
हा ना,
मग हातपाय दाबायचे आहेत का?
तुम्ही काही हेल्प करत नाही मला.
हातपाय डोकं दाबायचे का?
नको बाबा, एवढे नको, मेहरबानी घ्या माझ्यावर.
<laughs> यानुचे भांडे बिंडे आवरायचे, ते कसे ठेवले?
जाऊ दे, ते राहू दे. तिथं रोजचं ते रोज एवढं काढायला लागते, रोज परत लावायला लागतात ते. तर गाईज कसं वाटलं तुम्हाला आमचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.
Bye bye. दमलेले. चल चल चल.